नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. महाविकास आघाडीचं प्रत्यक्ष जागा वाटप काल अंतिम स्वरूपात समोर आलं. म्हणजे उबाठा Shivsena एकवीस जागा, Congress सतरा जागा आणि राष्ट्रवादी शर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी हा जो पक्ष आहे, त्यांचा जो गट आहे त्याच्या दहा जागा, असे एकूण अठ्ठेचाळीस जागाचे त्यांनी विवरण समोर मांडलं. म्हणजे आतापर्यंत जी वंचित बहुजन आघाडीच्या बरोबरची चुंबाचुंबी चालू होती त्याच्यावरती अधिकृतरित्या त्यांनी डांबर फासलं, म्हणजे आकड्यातून म्हणतो मी. आणि दुसरी एक गोष्ट जी मला समोर आणायची आहे की जे स्वतः दावे करत होते की आम्हाला अर्धा सत्तेचा वाटा कसा मिळाला नाही आणि आम्हाला धोका कसा दिला म्हणून आम्ही भाजप बरोबरला धो त्यांना तडी दिली आणि आम्ही महाविकास आघाडी स्थापन केली, त्या Shivsena ला अठ्ठेचाळीस पैकी लढायला फक्त एकवीस जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे जे असं म्हणत होते की आम्हाला अर्धा वाटा मिळालेला नाही, ते अर्ध्या जागाही लढायला तयार नाहीत. पण माझा आजचा विषय आहे तो Congress चा. म्हणजे जी Congress एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्या Congress नी, शरद पवार तेव्हा Congress मध्ये होते, राष्ट्रवादी Congress ची स्थापना केलेली नव्हती, म्हणजे अजून जेमतेम सव्वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अठ्ठेचाळीस जागा Congress नी लढल्या होत्या, इतकंच नाही त्याच्यातल्या अडतीस जागा म्हणजे तेहतीस स्वतः जिंकल्या, चार दलित सगळे कार्यकर्ते निवडून आणले, एक शेतकरी कामगार पक्षाचा, असे अडतीस खासदार ज्यांनी निवडून आणले होते अठ्ठेचाळीस पैकी. त्या Congress ची आजची अवस्था अशी की ती लढतायतच सतरा जागा, म्हणजे जिंकतील किती ती गोष्ट वेगळी. हे Congress जिथं अठ्ठेचाळीस जागा लढत होती आणि अडतीस जागा जिंकत होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंतची गोष्ट आहे, ती Congress आज तिला लढण्यासाठी सुद्धा तितक्या जागेत दम उरलेला नाही, बळ उरलेलं नाही. आणि जो दुसरा मुद्दा आम्हाला आवर्जून म्हणून आम्ही ते शीर्षक केलेलं आहे की इतकी दीर्घ परंपरा सत्तेची ज्या राज्यामध्ये राहिली, अगदी जेव्हा त्या व्ही पी सिंगच्या काळामध्ये बहुतांश राज्यांमध्ये विरोधी पक्षांची सत्ता सरकार आली होती एकोणीसशे काय आठ एकोणनव्वदची गोष्ट, तेव्हाही Maharashtra त सत्तांतर झालेलं नव्हतं. अगदी जनता पक्षाच्या राजवटीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणची सरकारं उडाली, पण Maharashtra त सुद्धा सरकार उडालं नव्हतं. उलट शरद पवारांनाच बंडखोरी केल्याच्या नंतर कसं बसं म्हणजे माजी काँग्रेसीलाच हाताशी धरून विरोधी पक्षाचं म्हणून सरकार आलं होतं. त्या राज्यामध्ये इतका Congress चा बळकट गड होता, त्या ठिकाणी Congress ला लढायलाही जागा मिळत नाहीयेत, म्हणजे ते लढू पण शकत नाहीयेत. पण आजचा जो विषय आहे की जे Congress चे मुख्यमंत्री आले त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्या जिल्ह्यात, त्यांच्या गावात काय अवस्था. Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री म्हणजे संयुक्त Maharashtra स्थापन झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण, कराड त्यांचा मतदारसंघ, सातारा जिल्हा. आज सातारा जिल्ह्यामध्ये काय अवस्था आहे, तो मतदारसंघ राष्ट्रवादीला गेलेला आहे. पहिल्यांदा तो भाजपने जिंकला, पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने जिंकला, Congress चं नामोनिशाण नाही.
यशवंतराव चव्हाण आणि नंतर पुढे झालेले मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, दोन दोन मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यातून दिले त्या जिल्ह्यामध्ये Congress ची काय अवस्था आहे. ह्याच म्हणजे ह्यांचे तर आपसातले वाद होतेच. यशवंतराव चव्हाणच्या विरोधामध्ये याच पृथ्वीराज चव्हाणचे वडील आनंदराव आणि ह्यांची आई प्रेमला काकी चव्हाण निवडणूक लढवायच्या आणि निवडून यायच्या, ते आपण बाजूला ठेवू त्यांचे वादविवाद. राष्ट्रवादी Congress नी कसा उभा दावा मारला तोही बाजूला ठेवतो आपण. आजची परिस्थिती अशी आहे की ज्या जिल्ह्यानं दोन मुख्यमंत्री दिले ती जागा तर Congress ला लढवायलाही मिळत नाही, जिंकणं तर सोडून द्या. म्हणजे पृथ्वीराज चव्हाणनी लढवली तर आमच्या चिन्हावर लढा असं वाक्य शरद पवारांनी वापरले, त्याच्यावरून Congress ची त्यांनी काय किंमत केली आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतरचे दुसरे दीर्घकाळ मुख्यमंत्री राहिलेले Maharashtra चे वसंतराव नाईक, वसंतराव नाईकांचा जिल्हा यवतमाळ, नंतर त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक पण मुख्यमंत्री झाले. हे दोन मुख्यमंत्री झाले. त्या ठिकाणी Shivsena चा खासदार भावना गवळीच्या रूपाने निवडून येतोय आणि आताही परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी Congress निवडून येईल ही शक्यता नाही. म्हणजे ज्या दुसऱ्या राज्य जिल्ह्यांनी दोन दोन मुख्यमंत्री दिले त्याही जिल्ह्यामध्ये Congress ची आता परिस्थिती अशी नाहीये की ते जिंकून येतील म्हणून. म्हणजे एक सातारा झालं, दुसरं यवतमाळ झालं, त्यांच्यानंतर थोड्या काळासाठी का होईना मुख्यमंत्री झालेले मामासाहेब कन्नमवार, त्यांचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये योगायोगाने मागच्या वेळेस Congress चा खासदार होता, पण त्याच्या आधी सतत भाजपचे खासदार राहिलेले होते हंसराज अहिर, मंत्री पण होते ते केंद्रामध्ये. आता परिस्थिती अशी आहे, सुधीर मुनगंटीवार सारखा तगडा उमेदवार दिला, मोदींनी प्रत्यक्ष तिथे जाऊन सभा घेतली, Congress चा उमेदवार म्हणजे प्रतिभा धानोरकर तिथून निवडून येतील असं नाही. तिथे वाद होते, कोणाला बाकीच्यांना ते तिकीट कसे पाहिजे होते काय सगळ्यांना माहिती आहे. <clears throat> विजय वडेट्टीवारला त्यांच्या मुलीसाठी काहीतरी तिकीट पाहिजे होतं Congress चे नेते. म्हणजे हा तिसरा मतदारसंघ. आधी तुम्ही सातारा जिल्ह्याचं बघितलं, त्याच्यानंतर यवतमाळचं बघितलं, त्याच्यानंतर आता तिसरा जर तुम्ही मतदारसंघ म्हणाल म्हणजे हे म्हणाल तर चंद्रपूर, मामासाहेब कन्नमवार. त्याच्यानंतर मुख्यमंत्री झालेले Congress चे शंकरराव चव्हाण. शंकरराव चव्हाण ज्या नांदेडमधून, त्या नांदेडचे ते आहेत, त्या ठिकाणी आता त्यांचे चिरंजीव पुन्हा दुसऱ्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद ज्या जिल्ह्याला भेटलं होतं शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण, ते अशोकराव आता भाजपमध्ये गेले. मागच्या निवडणुकीत त्यांना Congress चे उमेदवार म्हणून पराभव पत्करावा लागला होता भाजपच्या प्रताप पाटील चिखलीकरांकडून. आताही प्रताप पाटील चिखलीकरांना तिकीट आहे. Congress नी माजी तिथले आमदार वसंत चव्हाण यांना तिकीट दिले, जे की आजारी असतात, डायलिसिस आणि बाकीचे त्यांच्या अडचणी आहेत, त्याच्यामुळे ते प्रचाराला फिरू पण शकत नाहीत. अशा माणसाला Congress ने तिकीट दिले म्हणजे तिकीट गळ्यात मारले, येण्याची तर शक्यता नाही, हे त्यांनीच एका अर्थाने कबूल केलेलं आहे. म्हणजे आता हा चौथा मतदारसंघ म्हणजे चौथा जिल्हा, सातारा झाला, यवतमाळ झाला, चंद्रपूर झाला, त्याच्यानंतर आता नांदेड, जिथे दोन वेळा मुख्यमंत्रीपद Congress ज्यांनी निभावलं त्या ठिकाणी ही परिस्थिती आहे. शंकरराव चव्हाण यांच्यानंतर वसंतदादा पाटील म्हणजे अंतुले होते, ए आर अंतुले मुख्यमंत्री, त्यांच्या रायगड जिल्ह्यामध्ये Congress ची काय अवस्था आहे तुम्ही बघू शकता. तो तर मतदारसंघही Congress ला लढायला मिळत नाही.
हा कोकणातला मतदारसंघ, कोकणातून तर Congress च पूर्णपणे उखडल्या गेली अशी परिस्थिती आहे. राष्ट्रवादी Congress पण तिथे शिरली, भाजप आता पुन्हा नारायण राणेच्या रूपानं शिरतो आहे आणि Shivsena आधीच होती तिथं. Congress चं अंतुलेसारखा मुख्यमंत्री एका राहिलेला त्या ठिकाणी नामोनिशाण उरलेलं नाही. त्याच्यानंतरचे जे मुख्यमंत्रीपदी राहिलेले होते म्हणजे वसंतदादा पाटील, वसंतदादा पाटलांचं सांगली, म्हणजे आधी पण ते मुख्यमंत्री होते. सांगलीची तर परिस्थिती आता अशी होऊन बसलेली आहे, म्हणजे इतकी नामुष्की झाली त्या सगळ्या प्रकरणामध्ये. तुम्हाला आम्ही कोल्हापूर दिलं आणि बदल्यात आम्हाला सांगली पाहिजे असं नुसतं म्हणत असताना प्रत्यक्षामध्ये सांगलीमध्ये ज्यांचं काहीच नाही अस्तित्व, शिवसेनेकडं माणूससुद्धा नाही. दुसरा एक कोणीतरी पैलवान त्यांनी उचलून आणला चंद्रहार पाटलाच्या रूपानं, जो शिवसैनिक नाहीये मूळचा, पण हटातटानं ती जागा लढवायला घेतली आणि Congress वाले गपचूप बसले कालच्या पत्रकार परिषदेमध्ये. आणि अजून विरोधाभास म्हणजे ही सगळी उमेदवारांची यादी आणि कुठले मतदारसंघ कोणाकडे जाहीर करताना विश्वप्रवक्ते महान तथाकथित नेते संजय राऊत यांना ती जाहीर करावं, यांनी ती जाहीर केली. जेव्हा ते म्हणले की नाना पटोले जाहीर केले, नाना पटोले उठले सुद्धा नाही जाहीर करायला. म्हणजे त्यांना काय मनातून वाटलं असेल ती गोष्ट वेगळी, पण इतका अधिकार आता त्या महाविकास आघाडीमध्ये Congress कडे उरलेला नाहीये की जेणेकरून त्यांनी ती यादी जाहीर करावी किंवा काहीतरी आग्रहानं मांग मांडावं मागावं. म्हणजे जो पक्ष खरं तर सगळ्यात मोठा आहे सध्या त्या आघाडीमध्ये, Shivsena फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, भले त्यांचे नेते जावं पण त्यांचे आमदार अजूनही त्यांच्यापाशी शाबूत आहेत, शिल्लक आहेत. ज्या जो सगळ्यात मोठा आहे म्हणजे त्यांच्याकडे चाळीस बेचाळीसच्या पुढे आमदार आहेत आणि बाकीच्यांचे ह्यांचे आठ दहा आठ दहा दहा बारा राहिलेले आहेत. ही परिस्थिती. लातूर विलासराव देशमुख, विलासराव देशमुखांच्या आधी शिवाजीराव पाटील निलंगेकर, पुन्हा दोन दोन मुख्यमंत्री असलेला जिल्हा, त्या ठिकाणी दोन वेळा भाजपचा खासदार निवडून आला आणि आताही पुन्हा Congress निवडून येईल ही शक्यता नाही. आणि सोलापूर जिथं सुशीलकुमार शिंदे हे Congress चे मुख्यमंत्री राहिलेले, ते स्वतः मागच्या वेळेस पराभूत झालेले, आता त्यांची मुलगी उभी आहे, ती पण निवडून येईल ही शक्यता नाही. म्हणजे तुम्ही बघा, Congress च्या मुख्यमंत्र्यांचे जिल्हे किंवा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एक तर Congress ला लढायलाही मिळत नाहीये आणि लढायला जर मिळालं तर ते जिंकून येण्याची शक्यता नाही. ही अशी Congress ची अवस्था काँग्रेसींनीच करून ठेवलेली आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, Congress हातून घेतली सांगली, उद्धवे चांगली जिरवली. मुख्यमंत्री जुने Congress चे जिथे, पत्ता कठे तिथे काँग्रेसींचा. लातूर नांदेड आणि रायगड कोसळले गड हळूहळू. यवतमाळनी कराड सातारा उरलान थारा पक्षासाठी. सोलापुरी नाही विजयाची खात्री, पक्षालाच कात्री लागलेली. लढतो जो पक्ष सतरा जागा फक्त, तरी गाती भक्त आरतीही. Congress मुक्तीचा काँग्रेसींना ध्यास, कांत म्हणे खास कष्ट घेती, कांत म्हणे खास कष्ट घेती.
Congress मुक्तीच्या बाबतीमध्ये मोदींनी एक वक्तव्य केल्याच्या नंतर त्यावर टीकेची झोड उठवणारे आता हे विसरतात की Congress मुक्तीचं खरं धोरण, खरं जे काही ध्यास घेतलेला आहे तो काँग्रेसीनेच घेतलेला आहे. काँग्रेसीच काँग्रेसला बुडवायला बसलेली आहे. अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही लढणारच जर सतरा जागा असतील तर तुम्ही निवडून काय आणि किती येणार, आणि पूर्ण राज्यावरती तुम्ही एकेकाळचा सत्ताधारी किंवा एक नंबरचा पक्ष असलेले आता चार पाच नंबरचे पुढे गेलेले आहात, हे याच्यातून दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.